नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. मराठा समाजातील तरुणांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करून त्यांना आर्थिक विकास साधता यावा यासाठी महाराष्ट्र शासनाची अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची योजना अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक जण याला बिनव्याजी कर्ज योजना म्हणतात आणि आज आपण याच योजनेचा नेमका फायदा कसा मिळवायचा याची सविस्तर माहिती घेणार आहोत. या योजनेतून तुम्हाला थेट पन्नास लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरचा व्याज परतावा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, ही योजना कशी काम करते हे आधी समजून घ्या. महामंडळ तुम्हाला थेट कर्ज वाटप करत नाही. तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी लागणारे कर्ज कोणत्याही राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँकेकडून घ्यावे लागते. तुम्ही बँकेला कर्जाचे हप्ते ई एम आय नियमित भरता. या हप्त्यांमध्ये समाविष्ट असलेले व्याजाचे घटक महामंडळ तुमच्या वतीने थेट तुमच्या बँक खात्यात रिफंड म्हणजेच परत करते. व्याजाची रक्कम परत मिळत असल्याने व्यवसाय उभारणीसाठी घेतलेले हे कर्ज अर्जदारासाठी प्रभावीपणे बिनव्याजी ठरते. महामंडळ तुम्हाला व्यवसायाच्या प्रकारानुसार खालील मर्यादेपर्यंतच्या कर्जावरती व्याजाचा परतावा देते. कर्जाचा प्रकार, कर्जाची कमाल मर्यादा ज्यावरील व्याज परत मिळते. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा इंडिव्हिज्युअल लोन पंधरा लाख रुपये पर्यंतच्या कर्जावर. गट कर्ज ग्रुप लोन पन्नास लाख रुपये पर्यंतच्या कर्जावर. जर तुम्ही बँकेकडून पंधरा लाखाहून अधिक वैयक्तिक कर्ज घेतले तरी महामंडळातून फक्त पंधरा लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचाच परतावा दिला जाईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने खालील प्रमुख अटी पूर्ण करणे बंधनकारक आहे. अर्जदार महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी असावे. पुरुषांसाठी वय पन्नास वर्ष आणि महिलांसाठी वय पंचावन्न वर्ष वयाची अट आहे. यापूर्वी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या कोणत्याही व्यवसाय कर्ज योजनेचा लाभ घेतलेला नसावा. हा लाभ आयुष्यात फक्त एकदाच मिळतो. ही संपूर्ण योजना ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. अर्जदाराने महामंडळाच्या अधिकृत पोर्टलवर भेट द्यावी. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पोर्टलवर आल्यावर रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. तुमचा जिल्हा निवडून नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करून प्राथमिक नोंदणी पूर्ण करावी. नोंदणी झाल्यावर मिळालेल्या युजर I D आणि पासवर्डने लॉग इन करून आवश्यक कागदपत्रे जोडून वैयक्तिक कर्ज व्याज परतावा या विभागातून तुमचा अर्ज महामंडळाकडे सादर करावा. व्याज परताव्याचा लाभ मि नियमितपणे मिळत राहावा यासाठी खालील दोन अटी पाळणे आवश्यक आहे.
एक, कर्जदाराने बँकेला कर्जाचे हप्ते न चुकवता आणि नियमितपणे भरणे बंधनकारक आहे. हप्ते थकीत झाल्यास व्याज परतावा थांबवला जातो. दोन, कर्जाचा उद्देश. ही योजना केवळ व्यवसाय सुरू करण्यासाठी आहे. घर खरेदीसाठी किंवा वैयक्तिक गरजांसाठी घेतलेल्या कर्जावर व्याज परतावा मिळत नाही. अण्णासाहेब पाटील महामंडळाची ही योजना मराठा तरुणांसाठी व्यावसायिक जगात मोठे यश मिळवण्याची मोठी संधी आहे. पात्र तरुणांना या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपले व्यावसायिक स्वप्न पूर्ण करावे. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. माझी योजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.